नमस्कार, मी अक्षरा चोरमारे. आपण बघताय Lokmat डॉट कॉम. या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या मुलाखतीवर आपण चर्चा करणार आहोत. ही मुलाखत आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची आणि ही मुलाखत घेतली आहे Lokmat समूहाचे संयुक्त व्यवस्थापकीय संचालक ऋषी दर्डा सर यांनी आणि त्यांच्यासोबत होते Lokmat समूहाचे national editor Harish Gupta sir. तर Lokmat समूहाच्या सर्व आवृत्त्यांमध्ये ही मुलाखत प्रकाशित झाली आहे. सर्व वर्तमानपत्रांमध्ये तुम्ही ही मुलाखत सविस्तर वाचू शकता. पण याच मुलाखतीतील काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज चर्चा करणार आहोत. ते महत्त्वाचे मुद्दे काय, तर जम्मू काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर नवीन कायद्यांच्या अंमलबजावणीसाठी सरकार प्रयत्नशील आहे असं अमित शहा या मुलाखतीत म्हणाले. तर सोबतच तुरुंगांचं आधुनिकीकरण देखील केलं जाणार आहे. तुरुंगांमध्ये जॅमर वगैरे देखील बसवले जाणार आहेत आणि त्यासाठीची प्रक्रिया देखील सुरू आहे. तर गुन्ह्यांच्या अचूक तपासणीसाठी प्रत्येक जिल्ह्यात दोन फॉरेन्सिक लॅबची देखील व्यवस्था केली जाईल. यातली एक फॉरेन्सिक लॅब असेल, म्हणजे ही मोबाईल लॅब असेल खरं तर, एक केंद्राकडून पुरवली जाईल आणि एक राज्याची असेल. आणि त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तीन नवीन फौजदारी कायदे हे संसदेत काही आठवड्यांपूर्वी मंजूर झाले आहेत आणि याच्यावर या याच विषयावर या मुलाखतीत सविस्तर भाष्य केलंय ऋषी दर्डा सर यांनी. महत्त्वाचे प्रश्न विचारलेत आणि अमित शहाजींनी देखील याच्यावर सविस्तर उत्तर दिली आहेत. ही मुलाखत Lokmat या वृत्तपत्रात प्रकाशित झाली आहे, तुम्ही ती सविस्तर वाचू शकता. ही मुलाखत खरं तर दिल्लीतील अमित शहा यांच्या निवासस्थानी पार पडली आहे आणि याच मुलाखतीवर आता आपण एक नजर टाकूयात. तर सुरुवातीलाच मी ज्या पद्धतीनं सांगितलं की तीन नवे फौजदारी कायदे संसदेत मंजूर केले, त्याच संदर्भात पहिला प्रश्न हा ऋषी सरांनी विचारलाय. तर ते काय म्हणतायत, तीन नवे फौजदारी कायदे संसदेत मंजूर करण्यात आले आहेत, त्याकडं कायदा व्यवस्थेतील एक टर्निंग पॉइंट किंवा गेम चेंजर म्हणून पाहिलं जात आहे. आणि यावर अमित शहांनी काय उत्तर दिलंय, तर ते म्हणतायत, मी याला गेम चेंजरपेक्षा देखील भारताच्या न्यायव्यवस्थेतील नव्या युगाची सुरुवात मानतो. कारण दीडशे वर्ष आपला देश इंग्रजांनी तयार केलेल्या न्यायव्यवस्थेनुसार चालला, मात्र जोपर्यंत इंग्रजांचं सरकार होतं तोपर्यंत ठीक होतं. त्यांच्या संसदेनं कायदा बनवला आणि आपण त्यांचं पालन केलं. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपलं सरकार आल्यावर देखील अठराशे साठ ते अठराशे पंच्याहत्तर या दरम्यान तयार करण्यात आलेलेच कायदे कायम राहिले. तर वास्तविक या कायद्यांचा हेतू इंग्रजांची सत्ता टिकवणं हा होता आणि लोकांना न्याय देण्यासाठी हा कायदा नव्हता असं अमित शहा म्हणतात. तर याच्याच पुढे यामुळे बदल काय होतील असे प्रश्न देखील विचारण्यात आले आहेत आणि सोबतच अनेक खटले चालू राहतात त्याच्या संदर्भात देखील प्रश्न विचारण्यात आलाय. म्हणजे आपण अमित शहांना उद्देशून ते म्हणतात की तुम्ही बरोबर बोललाय, मात्र न्याय कधी मिळतो, कारण खटले चालू राहतात, प्रत्यक्ष किती लोकांना शिक्षा होते.
तर यावर दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत गुलामीच्या सर्व खुणा मिटवणं आणि आपल्या संस्कृतीच्या आधारे नवे कायदे बनवणं हे मोदीजींनी देशासमोर ठेवलेलं खूप मोठं लक्ष आहे असं अमित शहाजी म्हणतात. आणि हे नवे कायदे ही त्याचीच सुरुवात आहे. तर जुन्या कायद्यांचा पूर्ण भर हा शिक्षा देण्यावर होता, मात्र नवीन कायद्यांचा उद्देश हा न्याय देणं असा आहे. आणि आता दंड किंवा शिक्षा याऐवजी न्यायाला केंद्रस्थानी ठेवण्यात आलंय असं देखील अमित शाह म्हणतात. तर आता आपण एकूणच खटल्यांबद्दल बोलतोय. या खटल्यांमध्ये तारखांवर तारखा दिल्या जातात, त्या संदर्भात विचारल्यावर निकालाचं काय असं जेव्हा विचारलं गेलं तेव्हा अमित शाह उत्तर देत आहेत की जो वेळेवर मिळतो तोच खरा न्याय असतो. दीडशे वर्ष जुन्या कायद्यांमध्ये कुठेही वेळेवर न्याय मिळण्याबाबत तरतूद नव्हती. आम्ही वेळेवर न्याय मिळण्यासाठी दोन प्रकारच्या तरतुदी केल्या. पहिली म्हणजे आधुनिक तरतूद, पहिली म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर केला, ज्यामुळे न्याय मिळवण्याची प्रक्रिया अधिक सुलभ झाली. आणि दुसरी म्हणजे आम्ही पोलीस अर्थात तपास, वकील आणि न्यायाधीश या तीनही स्तरांसाठी पस्तीस कलमांमध्ये वेळ मर्यादा निश्चित केली आहे. आणि आता तपास हा एकशे ऐंशी दिवसांपेक्षा अधिक ताणला जाणार नाही. आणि यासोबतच तसंच निकाल राखून ठेवल्यानंतर तीस दिवसात तुम्हाला तो निकाल द्यावा लागेल असं अमित शाह म्हणतायत. तर याच्यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न विचारला गेलाय, काही अधिकारी कर्मचारी कार्यालयीन कामांमध्ये व्यग्र असल्यामुळं न्यायालयात जात नाहीत आणि त्यामुळं निकालाला विलंब होतो, त्यासाठी काही तांत्रिक सुधारणा करण्यात आली आहे का? तर याच्यावर उत्तर देताना ते म्हणतायत की आता ऑनलाईन साक्ष नोंदवण्याचं आम्ही निश्चित केलंय. साक्षीदार किंवा एखाद्या अधिकाऱ्याला कोर्टात येण्याची आवश्यकता नाही. कैद्याला देखील कोर्टात आणलं जाणार नाही, तुरुंगातून ऑनलाईन सुनावणी केलं जाईल असं अमित शहांनी सांगितलंय. तर कायद्याला तंत्रज्ञानानं जोडायचा हा विषय आणि याच संदर्भात जेव्हा ऋषी दर्डा सर प्रश्न विचारतायत की कायद्याला तंत्रज्ञानानं जोडायचंय तर मग इन्फ्रास्ट्रक्चरचं काय, तर यावर महत्त्वपूर्ण असं उत्तर अमित शहांनी दिलंय. त्यावर आम्ही मागच्या पाच वर्षांपासून काम करतोय. सध्या देशातील नव्याण्णव पूर्णांक नऊ टक्के पोलीस ठाणी ऑनलाईन झाली आहेत, एकाच सॉफ्टवेअरवर ती चालतात आणि भारतीय भाषांमध्ये सुरू आहेत. आणि या पोलीस ठाण्यांमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची देखील व्यवस्था आहे. कोणत्याही पोलीस ठाण्यात किंवा रुग्णालयात रेकॉर्डिंग होऊ शकतं असं मला वाटतं. आणि हे रेकॉर्डिंग सर्व्हरवर ट्रान्सफर करायचं असेल तर आम्ही त्या आधुनिकीकरणावर पाच वर्ष काम केलंय असं उत्तर या प्रश्नावर अमित शहांनी दिलंय. आता एकूणच जे का खटले सुरू आहेत, न्यायव्यवस्था आहे, त्या एकूणच या प्रक्रियेत अनेक खटले अडतात किंवा प्रकरणं अडतात ती फॉरेन्सिक फॉरेन्सिक लॅबोरेटरीच्या अभावी, याच्या संदर्भात देखील विचारलं गेलंय. आणि त्यावर फॉरेन्सिक कामांसाठी मनुष्यबळ कुठे असं जेव्हा ऋषी दर्डा सर विचारतायत तेव्हा अमित शहांनी उत्तर दिलंय की यासाठी आम्ही दोन हजार वीस मध्ये फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटीची स्थापना केली आहे. कर्नाटकात आहे, महाराष्ट्रात देखील आहे आणि देशात आणखी नऊ बनतायत. तर आणि यातून आता दरवर्षी तीस ते पस्तीस हजार पदवीधर देखील बाहेर पडतील.
आणि आम्ही सोबतच प्रत्येक जिल्ह्यात एक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन देऊ. आम्ही म्हणजे केंद्र सरकार असं त्यांचं म्हणणं आहे. तर एक व्हॅन ही केंद्र सरकारकडून असेल आणि एक ही राज्य सरकारकडून असेल. जे महत्वाचे मी सुरुवातीलाच पाच मुद्दे सांगितले होते त्यात हा मुद्दा होता. तर एक फॉरेन्सिक मोबाईल व्हॅन ही केंद्राकडून दिली जाईल आणि ही दुसरी ही राज्य सरकारकडून दिली जाईल. अशा वीस मिनिटात ही मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन ही घटनास्थळी पोहोचेल आणि मदत, त्यामुळे आपल्याला मदत होऊ शकते असं ते म्हणतायत. आणि सोबतच नफीस हे जे सॉफ्टवेअर आहे या सॉफ्टवेअरवर एक कोटींपेक्षा अधिक गुन्हेगारांच्या बोटांचे ठसे देखील उपलब्ध आहेत. त्यामुळे ही एक महत्त्वपूर्ण बाब आहे. तर आता आपण मध्ये काही दिवसांपूर्वी अनेक बातम्या बघितल्या, सलमान खानला धमकी असेल किंवा छगन भुजबळांना धमकी असेल आणि हे धमकी देणारे तुरुंगातून धमकी देतात. याच संदर्भात एक महत्त्वाचा प्रश्न विचारला गेला आहे. अनेक गँगस्टर हे तुरुंगातून ऑपरेट करतायत, ते एक पाऊल पुढे पाहायला मिळतायत, पण त्याच्यावर देखील उत्तर दिलंय की तुरुंगाचं देखील अत्याधुनिकीकरण केलं जात आहे आणि ज्यात विशिष्ट प्रकारचे जॅमर हे तुरुंगात बसवण्यात येल्यात बसवले जाणार आहेत तशी तरतूद आहे. आणि जवळपास दोन वर्षात देशातील प्रत्येक तुरुंग हे जॅमरनं संरक्षित झालं असेल. यानंतरचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे ज्यात भारतात बहुतांश तुरुंगात असे लोक आहेत की ज्यांना जामीन मिळत नाही आणि कारण ते गरीब आहेत आणि त्यांच्यासाठी काही व्यवस्था केली जाणार आहे का असा प्रश्न ऋषी दर्डा सरांनी विचारलाय. तर यावरच मोठी तरतूद करण्यात आली आहे. फर्स्ट टाइम ऑफेंडर म्हणजेच पहिल्यांदा गुन्हा केलेल्यांची तेहतीस टक्के शिक्षा संपताच कोर्टात जाण्याची गरज नाहीये. आणि सोबतच महत्त्वाची बाब यात उल्लेखनीय जी आहे ती छोट्या गुन्ह्यांमध्ये तुरुंगात जाणाऱ्यांसाठी कारावासाऐवजी स्वच्छता किंवा व्हॉलेंटरी वर्क अशा तरतुदी केल्या जाणार आहेत, ज्यामुळे कारागृहातील कैद्यांची संख्या कमी होईल. म्हणजे आपण एकूण एकंदरच बातम्या बघतो किंवा अनुभवतो, तुरुंगात कैद्यांची संख्या वाढतीये, तुरुंगावर त्याचं बर्डन पडतंय आणि त्यामुळे आता छोट्या गुन्ह्यांमध्ये जे आरोपी आहेत त्यांना जर स्वच्छता किंवा व्हॉलेंटरी वर्क लावलं तर तुरुंगावरची तुरुंगावरचा हा लोड नक्कीच कमी होणार आहे. आणि यानंतर महत्त्वाचे अनेक प्रश्न उद्भवले जातात, त्यामध्ये महिला महिला सुरक्षा, महिलांवरचे वाढते अत्याचार हा नेहमीच चर्चेतला प्रश्न असतो, चर्चेतला विषय असतो. त्यावर महिलांवरचे वाढते अत्याचार रोखण्यासाठी नवीन कायद्यात काही ठोस तरतूद करण्यात आल्यात का हा प्रश्न विचारला गेला. तर त्यावर अमित शहांनी उत्तर दिलंय, लहान मुलं आणि महिलांची सुरक्षितता ही सरकारची प्राथमिकता आहे आणि त्यासोबतच सामूहिक बलात्कारासाठी मृत्यूदंडासह आजन्म कारावासाची म्हणजेच मरेपर्यंत तुरुंगवासाची तरतूद करण्यात आली आहे. आता चौदा वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा राहिलेली नाही. या प्रकरणांमध्ये सगळ्यात निर्णायक ठरतो तो पीडितेचा जबाब. तर एकूणच मी सुरुवातीपासून जो मुद्दा सांगतेय तर तीन नवीन फौजदारी कायदे संसदेत मंजूर करण्यात आले आहेत. याच संदर्भात मी शेवटचा प्रश्न घेतेय जो विचारण्यात आलाय, आपण नवीन कायद्यासाठी कामाची सुरुवात कधी केली आणि यासाठीची टीम कशी तयार केली हा महत्त्वाचा प्रश्न देखील विचारण्यात आला.
तर अमित शहांनी यांच्यावर उत्तर दिलंय, आम्ही यावर ऑगस्ट दोन हजार एकोणीस पासून काम करत होतो. कलम तीनशे सत्तर हटवण्याचं काम समाप्त होताच आम्ही हे काम हाती घेतलं आणि यासाठीची टीम तर बदलत राहिली, मात्र कायद्याच्या निर्मितीसाठी आम्ही अनेकांचे सल्ले घेतले. माझ्या एकट्याच्या विविध लोकांसोबत एक तब्बल एकशे अठ्ठावन्न बैठका पार पडल्या आणि माझ्याकडे या बैठकांची तारीख, तास आणि कोणासोबत बैठक झाली या सर्वांची नोंद अशी माहिती अमित शहांनी दिली. तर अशा अनेक प्रकारे दिल्लीमध्ये ही मुलाखत पार पडली, ही चर्चा झाली. अमित शहांच्या निवासस्थानीच खरं तर ही चर्चा पार पडली आणि Lokmat समूहाचे संयुक्त व्यवस्थापकीय संचालक ऋषी दर्डा सर आणि त्यांच्यासोबत Lokmat समूहाचे national editor Harish Gupta sir होते आणि त्यांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील उत्तर दिलंय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली असेल हे तुम्ही कमेंट करून सांगाच आणि ही सविस्तर मुलाखत तुम्ही Lokmatच्या प्रत्येक आवृत्तीमध्ये देखील वाचू शकता, वर्तमानपत्रात वाचू शकता. आणि सोबतच Lokmatला सबस्क्राईब अजून केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा.